नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणानंतर आता धनगर आरक्षणाच्या मागणीने जोर धरला आहे. ST प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी गोपीचंद पडळकर आक्रमक झाले आहेत. 23 सप्टेंबरला धनगर आरक्षणासाठी गोपीचंद पडळकर राज्य सरकार विरोधात मोर्चा काढणार आहेत. ST प्रवर्गातून आरक्षण देण्याचा GR सरकारने लवकरात लवकर काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे. ST प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्याची मागणी तशी जुनीच आहे. तसंच ST प्रवर्गातून धनगर समाजाच्या आरक्षणाला आदिवासी नेत्यांचा देखील विरोध आहे. मात्र आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी गोपीचंद पडळकरांनी केली आहे. सध्या धनगर समाजाला भटक्या विमुक्त संवर्गनातून NT आरक्षण आहे. अनुसूचित जमातीच्या यादीतील धनगड आणि धनगर हे एकच असून इंग्रजीमध्ये R ऐवजी D असा शब्द वापरण्यात आल्याचा दावा धनगर समाजाकडून करण्यात येतो. ड ऐवजी र असा उल्लेख आल्याने आतापर्यंत समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये झाला नसल्याचा दावा करण्यात आला. धनगर आणि धनगड यापैकी कोणताही उच्चार असला तरी त्याचा अर्थ समान असल्याचा दावा समाजातर्फे करण्यात आला आहे. ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी वाढू लागल्याने राज्य सरकारने धनगर आणि धनगड हे एक आहेत या संदर्भातला GR काढण्यासाठी समिती नेमली आहे. याआधी जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही धनगड आणि धनगर एकच आहेत याच्या अभ्यासासाठी काही निर्णय घेण्यात आले होते. मात्र फेब्रुवारी 2024ला हायकोर्टाने SC किंवा ST प्रवर्गात कुणाला टाकण्याचे वा काढण्याचे अधिकार फक्त केंद्राला आहेत म्हणून दोन्ही याचिका फेटाळल्या. त्यानंतर पुन्हा महायुती सरकारनं धनगड आणि धनगर एक आहे याच्या GRसाठी समिती गठीत केली. सध्या धनगर समाजाला NTतून 3.5% आरक्षण आहे. मात्र त्यांची मागणी STच्या 60% आरक्षणात जाण्याची आहे. NTतल्या 3.5% धनगर ही एकच जात असून 26 उपजातींचा समावेश आहे. STच्या 60% आरक्षणात शेड्यूल ट्राईब ठरलेल्या 47 जातींचा समावेश आहे. मध्य प्रदेशसह इतर राज्यात धनगर नावाची जात ST प्रवर्गात आहे. त्यावरून धनगर आंदोलकांचा दावा आहे की धनगड आणि धनगर एकच असून ही चूक फक्त शब्द रचनेमुळे झाल्यानं आम्हाला STतून आरक्षण मिळावं. आदिवासी नेत्यांचं म्हणणं आहे की आमची प्रथा, खाद्यसंस्कृती, चालीरीती धनगर समाजाहून पूर्ण वेगळ्या असल्यानं ते आमच्यात कसे येतात हे सिद्ध करावं. मराठा आरक्षणाच्या मागणीनंतर राज्यात OBC आणि मराठा असा वाद निर्माण झाला. दरम्यान आता ST प्रवर्गातून धनगर आरक्षणाची मागणी जोर धरू लागल्यानं आदिवासी आणि धनगर समाजात देखील वादाची ठिणगी पडली आहे.